मी गेल्या अर्धा तास झालो इथे उभे shangrila resorts समोर आणि अर्ध्या तासात मी पाहतोय की बऱ्याचशा गाड्या ज्या येतात ज्यांना समृद्धी महामार्गावर जायचे, त्या गाड्या जेव्हा इकडून येतात मुंबई ठाण्याहून त्यावेळेस त्या नेमक्या इथे येऊन बऱ्याचशा गाड्या इथे येऊन थांबतात. त्या गाड्यांचा लक्ष जो जातो ना समृद्धी महामार्गात तो बघा इथे राहतो. समृद्धी महामार्ग 500 मीटरवर इथे आता गाड्या तिकडून येतात नाही, इथनं मग बाजूला उभ्या राहतात, नाही त्यांना जायला म्हणजे समजत नाही एक्झॅक्टली कुठनं यावं. तर मला एक छोटी अशी रिक्वेस्ट आणि आज एक सजेशन आहे की वडपेपासून समृद्धी महामार्गावर यायला जेमतेम 2 मिनटं लागतात, म्हणजे 1 किलोमीटरचं अंतर आहे. तर त्या वडपेपासून या समृद्धी महामार्गाच्या वळणापर्यंत निदान 2 ठिकाणी तरी असा board असावा की ज्या ठिकाणी लिहिलेला असावा समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी उजव्या हाताला राहावे, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी उजव्या हाताला राहावे, असा निदान 2 board तरी पाहिजेत. वडपेपासून जे वडपेची टेकडी आहे जिथनं वळण आहे समृद्धी महामार्गावर जाणारी, इथून समोरच वळण आहे, तर कमीत कमी या 1 किलोमीटर अंतरावर असे 2 board राहिले तर या ठिकाणी येऊन जी गडबड होते, ज्या काही गाड्या येतात इथं थांबतात, हा समृद्धी महामार्गाचा board बघतात, मग विचारतात आता कुठे जावा, कारण समोर असं काही दिसत नाही. तर माझ्या अंदाजे हे जर 2 board असे लावले उजव्या हाताला राहावे, फार म्हणजे जिथे वडप्याचा ब्रिज आहे तिथून चालू होतो तिथून मी बहुतेक गाड्यांना बघितलं आहे, जितक्या गाड्या गाड्यांचे लक्ष आहे नेमकं board कडे आणि मग ते कन्फ्यूज आता वळावा का, अचानक वळण घेता येत नाही गाड्यांना कुठलाही, कारण हा हायवे mumbai nashik highway आहे, त्यामुळे शक्यतो हे जर 2 board लागले, एक तिथे वडप्याच्या इथे, एक आधीमध्ये कुठेतरी की बाबा समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी उजव्या हाताला राहावे असं वळण पाहिजे. म्हणजे की छोटीशी माहिती आपल्यापर्यंत पोचवावी वाटली म्हणून पोचवली. आणि मी योगेश आत्माराम बावले आपले मराठी यूट्यूब चॅनलवर नेहमीच आपले समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ अपलोड करतो आणि एक छोटीशी माहिती द्यावीशी वाटली म्हणून तुम्ही पाहू शकता इथे समृद्धी महामार्ग बऱ्याचशा गाड्या थांबतात जात आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.